आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
जयसिंगपूर येथील अक्का सोशल फाउंडेशनच्या वतीने सीए परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा व गुणवंतांचा सत्कार उत्साहात संपन्न. गुरुपौर्णिमेच्या औचित्याने अक्का सोशल फाउंडेशनच्या वतीने सीए परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा नुकताच मगदूम सोसायटीच्या वरद रेसिडेन्सी येथे रविवार 21 रोजी पार पडला. सरस्वती माता आणि श्रीमती बाळीशा खुरपे यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा प्राध्यापक स्वाती बसवाडे यांनी उपस्थितांचे स्वागत करून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक करताना फाउंडेशनचे प्रणेते सीए विद्यासागर बसवाडे यांनी समाजासाठी करू काही या कल्पनेतून अक्का सोशल फाउंडेशनची स्थापना केली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते रमेशकुमार मिठारे यांनी सीए बसवाडे यांनी अक्काची प्रेरणा घेऊन आपली यशस्वी घौडदौड सांगितली आणि त्याचप्रमाणेच अक्का सोशल फाउंडेशनचे कार्य हे समाजासाठी प्रेरणादायी ठरेल असे मत व्यक्त केले. अध्यक्षस्थानी बोलताना VP Institute of Management Studies and Research, Sangli येथे सध्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत असलेल्या आणि यापूर्वी ताम्हणकर अकॅडमी सांगलीच्या संचालिका सौ रश्मी राजेंद्र कोल्हटकर मॅडम म्हणाल्या की सीए बसवाडे यांनी प्रतिकूल परिस्थितीत जिद्द व चिकाटी बाळगली म्हणूनच ते यशस्वी झाले आहेत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे यामधील देणाऱ्याचा दानशूरपणा व चांगला विचार घेऊन गुरूंनी दिलेली ज्ञान हे इतरांनाही द्यावे असे आवाहनही केले. यावेळी सीए परीक्षेत यश संपादन केलेले दीपक पाटील, निखिल बदनिकाई, ऋतुजा पाटील यांचा विशेष सत्कार करून गायत्री केरीपाळे, राजकुमार मसवाडे, पराग ठाणे, प्रणव दायमा, सृष्टी देमापुरे व गुणवंत विद्यार्थ्यांसह शांतीनाथ उपाध्ये यांची बँक तज्ज्ञ संचालकपदी निवड झाल्याने मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर वैष्णवी वरक या विद्यार्थिनीला शालेय गणवेश वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी संदीप पाटील, शांतीनाथ लट्टे, संजय पाटील, अशोक नरुटे, उमेश मानगावे, बुद्धिराज खुरपे, व्ही. के. बसवाडे अँड कंपनी जयसिंगपूरचे सर्व सदस्य यांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन प्राध्यापक श्रद्धा पाटील तर आभार प्राध्यापक स्नेहल चौगले यांनी मानले. जनकार्य न्यूजसाठी अकिवाटहून रमेश मिठारे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.